मित्रो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजेच मनरेगा अंतर्गत सिंचन विहिरी खोदल्या जात आहेत. ही योजना राज्यात ज्या ज्या ठिकाणी रोजगार हमीची कामे सुरू आहेत त्या त्या ठिकाणी लागू आहे. पूर्वी या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चार लाख रुपयांचं अनुदान मिळत होतं, परंतु आता नुकतंच शासनाने या विहिरींच्या अनुदानात एक लाख रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला असून नवीन लाभार्थ्यांना आता पाच लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. आता प्रत्यक्ष कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार, त्यासाठी अटीशर्ती काय आहेत आणि जर हा लाभ मिळवायचा असेल तर शेतकऱ्यांनी कोठे अर्ज सादर करायला हवा आहे याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण आपल्या शासन निर्णय जी आर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन कृषीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ आणि योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, पूर्वी या योजनेत शेतकऱ्यांना चार लाख रुपयांचे अनुदान मिळत होते. शासनाने आता या अनुदानात एक लाखांची वाढ केलेली असून नवीन लाभार्थ्यांना आता यानुसार पाच लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. आपल्या राज्यातील जास्तीत जास्त जमीन ओलिताखाली आणण्यासाठी शासनाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून विहीर खुदाईसाठी प्रोत्साहनपर ही योजना सुरू केलेली आहे. पात्र शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे यासाठी अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर त्यांची निवड केली जाते. शासनाच्या अटींमध्ये जर तो शेतकरी पात्र ठरला तर विहिरीच्या कामाच्या टप्प्यानुसार अनुदानाचे पैसे हे शेतकऱ्यांच्या किंवा लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जातात. आता यामध्ये अनुसूचित जाती किंवा जमाती, भटक्या जमाती व विमुक्त जाती, तसेच दारिद्र्य रेषेखालील शेतकरी, महिला करता असलेली कुटुंबे, विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे, तसेच जमीन सुधारणांचे लाभार्थी असलेले शेतकरी, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, तर सीमांत शेतकरी म्हणजे अडीच एकरपर्यंत शेत जमीन असलेले शेतकरी, तसंच अल्पभूधारक शेतकरी म्हणजे पाच एकरपर्यंत शेतजमीन असलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतात. अर्जदाराकडे किमान एक एकर शेत शेतजमीन सलग शेतजमीन असावी. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून पाचशे मीटरपेक्षा जास्त अंतरावर सिंचन विहीर खोदता येईल. दोन विहिरींमध्ये दीडशे मीटर अंतराची अट ही मागासवर्गीय व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांसाठी लागू नाही. लाभधारकाच्या सातबाऱ्यावर याआधीच विहिरीची नोंद असायला नको आहे. अर्जदार हा जॉब कार्ड धारक असला पाहिजे.
तर अशा ह्या पात्रतेच्या अटी आहेत. मित्र हो, पात्र शेतकऱ्यांनी आपल्या गावच्या ग्रामपंचायत कार्यालयासाठी या योजनेसाठी लेखी अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर पुढील कार्यवाही आपल्या ग्रामपंचायत स्तरावरती घेतली जाईल आणि या योजनेचा लाभ त्या त्या ग्रामपंचायतमधील किंवा त्या त्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना दिला जाईल. मित्र हो, या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असतील तर आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारू शकता. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या अनुदानात एक लाख रुपयांची वाढ झाल्याचे समजेल आणि या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विहीर खोदण्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, त्यासाठीच्या अटी काय आहेत हे सर्व शेतकऱ्यांना समजेल. तसंच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.